पूर्ण पूर्ण गड गजबजलाय, पूर्ण गड गजबजलाय, जाम पब्लिक आहे.
सदानंदाचा येळकोट येळकोट म्हणा खंडेराया महाराज की, एकविरा माते की,
जय मल्हार. मस्त आमचा जेजुरीचा दर्शन झाला, रस्त्याला जेवलो आणि डायरेक्ट धप्पा देवाला आलो महाबळेश्वर मध्ये.
आणि झोपलो महाबळेश्वर मध्ये. आमचा कोकणाचा प्लॅन होता, पण ट्रॅव्हलिंग जास्त होती, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट महाबळेश्वर.
तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर होते, त्याच्यामुळे आम्ही चूज केला महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
आली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
तर आज आम्ही तुमचा स्वागत करतो जेजुरीवरून.
जेजुरीमधून.
सो आता दोनच मिनिटात आम्ही चढणार आहोत जेजुरी गड. आणि आता मॅडम झाल्या साठ किलोच्या, त्याच्यामुळं
ओ लो घ्या. साठ किलो काही ना काही सांगता ना, हो ना, साठ किलो हे घ्या आता.
मग
दादानी बघ कसं घेतलंय.
मी पण घेईन, का नाही घेणार. सो दादा पण आज नगरसेवक झालाय जेजुरीचा. हा मग नगरसेवक झालाय जेजुरीचा.
काय जेजुरीचा नगरसेवक
<laughs> सो चला मस्त आम्ही आता पोचू, अभिषेक करू, नवीन वर्ष आहे. आणि मग आता प्लॅन आज ए आपला आज प्लॅन काय नाही रे, अलिबाग.
नाही, तारकर्ली तारकर्ली
अलिबागला आम्हाला आमचा कोळसा व्हायला देता.
<laughs> तारकर्ली नको रे बाबा, महाबळेश्वर. सो चला, ठराव मंजूर झालेला आहे एक मताने, बिनविरोध सीट लागलेली आहे ताईचे महाबळेश्वर.
मावशीला दे ग सुट्टी असेल.
काल खंडोबाचं लग्न होता, आम्हाला माहिती असता तर कालच आलो असतो ना, फुल गर्दी होती
फुल गर्दी, फुल गर्दी असते, पाय ठेवायला जागा नाही. आणि आता नवीन वर्षाची सुरुवात जेजुरीला म्हणजे शिर्डीपासून केली आम्ही.
असते ना, होतीच. येस.
आणि इथे मस्त अभिषेक घालू.
सो चला, आज पायथ्याशी तर गर्दी कमी दिसते, आता वरती जाऊन बघूया. बघू थांब,
काय हो
उचलते ना धर.
मला?
हा मग छान का आला तुला नाही मग काय दुसऱ्या बायकोला उचल.
हा दादा या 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 लवकर. दादाला बोलवले या, दादाला माहित नाही का ताईला उचलायला सांगणार आहे. आलं या या इथं या इथं.
काय बोलली? नाही, मी उचलणार नाही बाबा.
मग तिकडचे आलं का?
मला उचला.
जमला तर इथेच उतरवी, कारण आता वजन साठ किलो झालंय.
नाही तर पूर्ण घेऊन जाईल.
हा हा
ते चप्पल ना नाही राहू दे. तरी पण उचलाय. ओ हे उलट मी काय बघू मागे पडलं.
हा नाही रे बाबा, सात पायऱ्या चढवल्या.
अक्का गड योग्य
चला हाय, जराशी बारीक आहे. उचलले साठ नाही, बावन्न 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 किलो.
साठ किलो आहे. साठ किलो बावन्न नाही हो, काय पण नका मला हे करू. भारी वाटला.
वा
चला, जर तुम्ही येत असाल ना जेजुरी, नवऱ्यानं उचलायला सांगायचं. ताईनी चान्स मिस केला. किती पण वर्ष होऊ दे ना, पण उचलायला सांगायचा,
अरे नवीन
काय?
नवऱ्याला दमवायचा.
नवीन म्हणजे लग्न झाले झाले आलो ना,
अरे नको, परली बिरली कमर मारली काय अजून आता तुझं काय नाही.
तर कधी दहा पंधरा पायऱ्या चढवलेल्या ना,
हो हो, मला चढवलेल्या.
नाही, दहा पंधरा नाही, तवा
तेव्हा हलकी होती बेचाळीस,
हा,
बेचाळीस.
आता झाली बावन्न पूर्ण ना.
ती एवढा जीव कुठं माझ्यावर.
हेलकोट हेलकोट जय मल्हार. चला पोचलो श्री मार्तंड देवस्थान जेजुरी पूर्व दरवाजा. दमले मॅडम? नाही ना, तेच. चला या बिगी बिगी. दमला का? अजिबात नाही. ताई दमली, ताई पप्पांत.
उचलून घेऊ.
हे एवढ्या पायऱ्या उचलायला पाहिजेस, एवढ्या पायऱ्या उचलायला पाहिजेस.
हा या.
उचलशील, उचलशील आरामात.
हो,
बघू ना.
एक मिनिट थांब.
पूर्ण पूर्ण गड गजबजलाय, पूर्ण गड गजबजलाय. जाम पब्लिक आहे. येलकोट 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 सदानंदाचा.
मस्त दर्शन वगैरे झाला आमचा. आता अभिषेक करणार आहोत. भटजी येतील. सर्व आज अभिषेकाला आलं, जास्त करून पौष महिन्यात अभिषेक करतात असं बोलतात. चला, आमचा ब्राह्मण आलेला आहे, आता आमचा पण अभिषेक करून घेतो पटापट. सगळे आपले ब्लॉग बघतात हे लोक. बाबू कुठून कुठून कुठून? कर्जत. चला.
ओम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते आचम्य. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. परब्रह्मणे परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्रायामि विनियोगः.
व्यवस्थित सगळा वास घ्या, वास येतोय का नाही चांगला?
ओम भू ओम महा ओम महा ओम नमः.
देवाला सांगा असा सुगंधित वास माझ्या आयुष्यामध्ये ठेवा. असं हाताला लावायचं, हाताला लावा. देवाला सांगा हातापायाला, ह्यांच्या हाताला हात लावा, यांच्या हाताला हात चोळा की असा वास घ्या, अंगाला लावा. देवाला सांगा माझी तब्येत चांगली घोड्यासारखी राहू द्या, आनंदाचा आशीर्वाद द्या.
जो एवढा पाहिजा पाच वेळा नमस्कार करता देवाला. इष्टदेवता पडू महा, कुलदैवता पडू महा, ग्रामदेवता पडू महा, माझ्या बायको मार्तंड भडोदरा प्रार्थना नमस्करोमि मला सदानंदाचा.
गणपती बाप्पाची आराधना करा. गणपती बाप्पाला काय मागायचे मागा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव. खंडेराव महाराज की जय, महाराज की जय.
रुमाल अजून एक दे. मार्तंड भडोदरा मला सदानंदाचा.
जोडे बोकडे
बाळाचं पाचशे बरोबर
हा देवा सोन्याचा पिवळ्याचा देवा आनंदाचा आशीर्वाद दे देवा. वर बघा.
खंडोबाची प्रार्थना करा.
पाठीशी राहावा, आमच्या नवसाला पावा, आनंदी आनंद करा, पाठीमागची इडा पिडा दूर करा.
पहिल्यांदा आले ना?
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय ठेवा, ओम नम शिवाय.
ओम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मड्या इकडे डावा टेकवा, इकडे डावा टेकवा आणि उजव्या हाताने बाहेर काढा.
ओम केशव
माता मुकुटे जळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, नवीन शंभो
भाई सदानंदाचा ये येळकोट येळकोट
जय मल्हार,
मधुकोणधारी, पार्वती पते हर हर
हरिपठार महाराज की, खंडेराव महाराज
जय
महादेव.
की.
जय जय
येळकोट येळकोट.
सदानंदाचा
मल्हार.
आहे मल्हारी घ्या.
येळकोट येळकोट. आता ताईंच्या हातामध्ये फुलपात्र द्यायचं.
पाची चोळा देवाच्या हलक्या हाताने चोळा, हळूहळू चोळा. सदानंदाचा ये येळकोट येळकोट.
जय
हातामध्ये
म्हणा खंडेराया महाराज की, एकविरा माते की.
जय.
ताई दूर जायचं, तुम्ही इष्ट केळी सोडायची.
अशी धार इकडे बघा, अशी बारीक धार धरायची.
ताई देवाला घालायचं,
आई वडिलांचं नाव घेऊन आता आई वडिलांचं नाव घ्या, देवाला पाया कैलासराणा शिवचंद्र मोडे चंद्राता मुकुटी जळाले कारण्य सिंधू भवदुःख हारी
अभिषेक करा, पूर्ण करा, करा. देवा,
मल्हार भक्तांना देवा, अभिषेक देवा, देव देवा, तळे भंडार देवा, पावंग देवा.
देवा, जेजुरीची यात्रा देवा, देवा,
म्हणा सदानंदाचा सरळ येळकोट म्हणा ओम नमः शिवाय, हर हर अरे चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवनाथाचे चांग भले, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय जय मल्हार. जय मल्हार.
खंडेबडार महाराज की, खंडेराव महाराज की, आई तुळजा भवानी माते की, एकवीरा माते की, गावदेवी माते की. येळकोट येळकोट. दोन हात करा देवाची घरात संसारात. हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवनाथाचे चांग भले, कोण अहंकारा, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. खंडेबडार महाराज की जय, खंडेराव महाराज की, एकवीरा माते की, तुळजा भवानी माते की. येळकोट येळकोट. दोन हात करा. त्यांचं नाव घ्या, त्यांचं नाव. हा, जय मल्हार. भगवानच्या पाया पण हा नारळ आहे का, त्याला ठेवून करायचं, नारळाचं कोण ते करायचं, काही मोठं काय तर दाखवायचं, घ्यायचा लागेल काय दाखवायला भडकाला बघा. पाया पडा. आपल्या अभिषेकाचे आणि अन्नदानाचे सोडून द्या.
मस्त दर्शन झालेलं आहे आमचा, एक नंबर अभिषेक पण झाला.
एक नंबर, एकदम आरामात ना, भारी झाला, भारी झाला. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक.
Two three four.
चला, परतीचा प्रवास. पाय दुखले आमचे, पाय दुखले माझे, माझे दुखलेत.
कोणाचे? माझे नाही, मी अजून एवढाच गड चढू शकतो.
मला उचलून चढवाल का मग? तुमची हिंमत.
चढवली ना सात पायऱ्या.
ज- सात पायऱ्या ना अख्खा गड मला उचलून.
बघू नंतर, बारीक बारीक झाल्यावर.
ब- बारीकच आहे आता, तुमच्या पोटापेक्षा तरी बारीकच आहे.
माझा फक्त फोटो वाढलाय, मग तसंच आहे.
<laughs>
मस्त आमचा जेजुरीचा दर्शन झाला, रस्त्याला जेवलो आणि डायरेक्ट धप्पा देवाला आलो महाबळेश्वर मध्ये.
आणि झोपलो महाबळेश्वर मध्ये. आमचा कोकणाचा प्लॅन होता, पण ट्रॅव्हलिंग जास्त होती, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट महाबळेश्वर.
तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर होते, त्याच्यामुळे आम्ही चूज केला महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
अलिबाग केला असता तर आमच्यासाठी फायदेशीर पडला असता,
नको अलिबागला निंबर खावाला त्या.
निंबर खावाला. सो चला, सॅटरडे आहे, उद्या संडे, म्हणजे मार्केट गजबजलेला आज भेटेल.
हो हो आणि आम्ही मार्केटमध्ये फिरणार आहोत.
तो रूम घेतली, जरा फ्रेश झालो आणि कॉफी प्यायला आता आलो. कॉफी तो म्हणत आहे.
कॉफी तर पाहिजे.
आणि मेन सीझन चालू झालाय तो म्हणजे स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी सीझन. आणि आम्ही म- गाजर पण खाणार आहोत.
येस,
किती फ्रेश दिसतात ते.
स्ट्रॉबेरी. चला आता आमचे दोन दिवस जाणार आहेत महाबळेश्वरमध्ये. आता सुरुवात झाली खरी मार्केटला.
लिटर पाण्याची बॉटल ठेवून द्या.
एक लिटर घे जा.
कॉफी, कॉफीचा कप आणले का थंडा आणले? कप कप
असं वाटतंय वन बाय टू करायला पाहिजे होतं ना. फुल प्या, फुल ॲव्हरेज काढा.
फुल प्या.
महाबळेश्वरला येऊन कॉफी नक्की प्या, थंडी झटक्यात उडते.
का? हो का? कॉफी नाही. हो आता आता बघा.
<laughs> अरे काय मस्त वाटते, पण मस्त वाटते.
हा चांगली वाटते दादा. ताई पण, ताईला सांगितलं काय तर मला नाही सांगितलं.
सेम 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 हॉलिवूडची ना.
इथे जी गॅप आहे ना, इथे एवढी एवढी अर्धा अर्धा इंचीची गॅप आहे, ती जर थोडी व्यवस्थित फिटिंग असती ना अशी,
हा हा
आई मॅची ना घालायला
तर ती भारी वाटली असती, असं सांगते.
अच्छा.
काय सोय चालले. मस्त वाटते, भारी वाटते नाही, मस्त वाटतात.
भारी वाटते.
ही आता अशी काय फक्त माहिती आहे का, इकडं आहे बघा
घेऊ ना. आरसा.
यांचा दुसरा डोला, तिसरा डोला तिकडं आहे,
आरसा म्हणजे आमचा तिसरा डोला.
तिसरा डोला.
मला नको नको, मग आयुष्यात बघतोय टोपी कशी दिसतोय.
कशी वाटते?
मस्त वाटते, घेऊन टाक चल लगेच.
घेऊ का?
ब्लॅक ब्लॅक झाली यांची आता सुरुवात, ही झाली. मस्त वाटते सुरुवात.
ही झाली किस्सा रिकामी करायची सुरुवात.
नाही मस्त वाटते,
हा,
भारी वाटत.
आम्ही टूरला जाणार आहोत
येस, लवकरच
लवकरच. कोणती टूर आहे ताई?
मेघालय, आसाम.
मेघालया, आसाम. आणि कोणता मंदिर तो? कामाख्या देवी मंदिर.
येस. आणि कोणाला जर आमच्यासोबत यायचं असेल लवकरच कमेंट करा, म्हणजे आम्ही लवकरच आमचा पॅकेज नंतर सांगू.
हो.
नाही नाही नंतरचा, हा फुल आहे नंतरचा.
तो फुल, हा फुल आहे. हा,
नव्वद
दादा कुठे चाललेत?
चेंजिंगला.
हा ना, गोव्याला होतो तेव्हा आमच्या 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 नावाशी काय गोंगाट घातलेला का?
हे बघ काय?
गोव्याला येऊन या मॉलमध्ये घुसल्या शॉपिंगला ना.
ना आता आता
आता आता
अरे पण मी कपडे आणलेच नाहीत.
आम्ही पण तेव्हा आणले नव्हते, मग तेव्हा आम्हाला किती हैराण केलेलं तुम्ही.
नाही, अजिबात नाही.
काय ग ताई?
ए कपडे हाणलेत नाही पण प्लॅन दादाचाच हो.
हा ताई, ताई,
हं? घे घे.
ताई, आपल्याला गोव्याला किती आम्ही हैराण केलेलं, तसं आता यांचा जिथं जाऊ तिथं शॉपिंग लागते त्यांना. आमच्या नावाच्या बोंबा. हा, गाजर घेतलेत. गाजर गोड लागतात ना ताई हे? मस्त स्ट्रॉबेरी, गाजर आणि हा आहे अ, लाल मुला, तिखट गोड. चल, फुल महाबळेश्वर आता भरलेला आहे. मग अशी पब्लिक नव्हती नाही का? जाम पब्लिक आहे, कोणच नाही हो ना. संध्याकाळी खूप सारी. आणि आमची शॉपिंग पण झालेली आहे. आणि तिकडची सगळ्यांच्या नवऱ्यांचे फोन येतात. <laughs> ताईची शॉपिंग बघा. प्राप्ती ताई, ताई बघ. <laughs>
ए दीपाली, तुम्ही येताय?